नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला परत एकदा आलो आहोत आपण आपल्या फुलपाखरांमध्ये. रविवार आहे, उशिरा जायचं आहे, तर चला व्हिडिओ करूया घरनं, कारण खूप जणी मैत्रिणी मिस करत असतात त्या आपल्या फुलपाखरांना. तर एक सेकंद, फोन यायला सुरुवात. तर चला, सगळ्या जणी मिस करत असतात आपल्या या फुलपाखरांना, तर कधीतरी फुलपाखरांपाशी परत एकदा येऊया आणि फुलपाखरांचा आनंद लुटूया, म्हणून आज घरातनंच व्हिडिओ करत आहे. तर चला, काय आहे मनुष्य जन्म, काय आहे मनुष्य जन्म, केव्हा मिळतो मनुष्य जन्म, म्हणून आपण कसं वागावं आणि काय किती किती वेळा आपल्याला त्या जन्माला सामोरं जावं लागतं, या गोष्टींचा छानसा व्हिडिओ घेऊन आज मी तुमच्यापाशी आले आहे. पण आपले जे नवीन नवीन सारे प्रोडक्ट्स आहेत त्या सगळ्याचे स्टेटस या नंबरवरती वरती दिलेल्या टाकलेले आहेत. खूप खूप धन्यवाद की कुंचम सेवेला तुम्ही एवढा मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असं तर माझं प्रत्येक प्रोडक्ट्स तुम्हाला आवडतच असतं आणि ते काम पण करत असतं, त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. आणि जे माझ्या मैत्रीचं सर्कल आहे, जे माझं कमेंट बॉक्स आहे, ते माझ्यासाठी खूप मोठा पगार आहे आणि ते कायम असंच सदाबहार राहावं एवढीच माझी इच्छा आहे. वैशूला दिलेल्या प्रेमाबद्दल सुद्धा खूप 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 धन्यवाद. तर चला, काय आहे मनुष्य जीवन, किती दिव किती किती वर्ष आपल्याला, आपण म्हणतो चौऱ्याऐंशी लाख योनीतनं आपल्याला प्रवास करावा लागतो, पण तो नेमका कसा करावा लागतो हे काही आपल्याला मृत्यू झाल्यावर कळणार नाहीये. त्यामुळं काहीतरी आपल्याला आधी असणं, माहीत असणं गरजेचं असतं. आपल्याला सगळं कळत असतं. आपल्या मृत्यूपासनं तो जो गर्भ आपण स्वीकारतो, देव गर्भ कुठं स्वीकारायचा हे गर्भ ठरवत असतो. तो म्हणतो या आईच्या पोटी जन्माला घाल, या घरात जन्माला घाल. देव तिथं आपल्याला स्वतः विचारत असतो आणि मग आपल्या घरात आपण जन्म घेत असतो. त्यामुळं तिथं चॉईस आहे देवापाशी, तुम्हाला कोणाच्या गर्भात जायचं आहे देवापाशी चॉईस आहे, हे गरुड पुराण सांगतं. पण त्याच्यानंतरचा प्रवास सुद्धा गरुड पुराणच सांगतं सगळं. आणि जोवर आईच्या पोटात बाळ असतं आणि त्यानंतर सुद्धा सहा महिने बाळाला पुनर्जन्म पूर्णपणे आठवत असतो असं गरुड पुराण सांगतं. तर आपल्याला कसे जन्म येतात, काय येतात हे आपण बघूया. पण या सगळ्या जन्माच्या पलीकडं कुठंतरी वैकुंठ आहे आणि तिथं जर आपल्याला कायमचा वास हवा असेल तर काय करावं लागतं. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्या चुका आपण रोज करू, मनुष्य आहे चुकणार, लाख वेळा चुकणार, ज्या चुका आपण करू त्याचा सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपताना देवाची, युनिव्हर्सची, त्या व्यक्तीची माफी मागावी. भले ती व्यक्ती आणि तुम्ही बोलत नाहीये, तुमचे दुश्मन आहे, पण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही काहीतरी केलेलं आहे, तर त्या सर्व सर्व योग्य व्यक्तींची काय जे घडलं असेल, अगदी आपण एखाद्या कुत्र्याला दगड मारला तरी तो जीवात्मा होता, म्हणजे त्या गोष्टीशी सुद्धा आठवून आठवून रोज सकाळी उठल्यावर रात्री झोपताना माफी मागावी, प्रामाणिकपणे माफी मागावी मनातल्या मनात आपल्याला की देवा मला माफ कर, आज माझ्यापासनं ज्यांना दुःख मिळालं, ज्यांना माझ्यापासनं आज काही त्यांचं मन दुखावलं गेलं, त्यांचं शरीर दुखावलं गेलं, त्यांचं अजून काय झालं, या सगळ्यासाठी मला माफ कर, मला क्षमा कर. ही जर आपण माफी प्रामाणिकपणे रोज मागत राहिलात तर कुठंतरी देवाच्या दारात आपल्याला पुन्हा न्याय मिळू शकतो. त्याचबरोबर मनुष्य जन्म एवढ्या सगळ्या योनीतनं गेल्यावर मिळतो, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, कोणाचं वाईट करायचं नाही, होईल तेवढी मदत करायची, दानधर्म करायचा आणि प्रामाणिक राहून बिनधास्त जगायचं. हे ब्रीदवाक्यच आहे छोटीशी आशाचं. म्हणूनच स्माईल चेहऱ्यावर अतिशय महत्त्वाची आहे. एक स्माईल आपल्याला आपल्या विचारचक्रातनं तोडते, आपला दिवस छान जातो, वेळोवेळी ही आठवण येते की ताईनं सांगितलंय चेहऱ्यावर स्माईल ठेवायची. त्यावेळी जिथं तुम्हाला ताई आणि स्माईल हा शब्द आठवेल किंवा कुठं स्माइली दिसेल त्यावेळी तुम्हाला लगेच चेहऱ्यावर तुमच्या स्माईल येईल. त्यासाठी बाटलीच्या रूपानं फोटोमध्ये मी तुमच्या घरांमध्ये आहे, साबणाच्या रूपानं फोटोमध्ये मी तुमच्या घरात आहे. आता आपला मनी एक लाख मनी बॉक्स तो तयार आहे, त्याच्यात फोटोच्या रूपानं मी तुमच्या बरोबर आहे. तर एक स्माईल चेहऱ्यावर ही अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या आयुष्यातली दुःख वाटत बसू नका, तर सुख जरूर सगळ्यांना वाटा, ते सुद्धा कधी सक्सेस झाल्यावर, नाहीतर नजर बाधा, ब्लॅक मॅजिक काय काय करतं हे सगळ्यांना आता माहीत झालेलं आहे की तुम्हाला कळालंय की काय एखादी व्यक्ती घरातनं उठून गेल्यावर का भांडणं लागतात, मग काय करायचं, हे सगळेजण आता हुशार झालेले आहेत. तर चला आपण बघूया की मनुष्य जन्म केव्हा मिळतो. छान छान ऑफर आहेत, रविवार आहे, जर वेळ मिळाला तर मी दुपारी अडीचला लाईव्ह येईल काहीतरी वेगळं घेऊन, तर मी तसा स्टेटस टाकेल, त्यावेळी समजा की ताई लाईव्ह येणार आहे, नाहीतर वाट बघत बसू नका. मनुष्य जन्म केव्हा मिळतो नीट ऐका. वीस लाख वीस लाख वेळा आपण जेव्हा वृक्षयोनीमध्ये जातो, वीस लाख वेळा आपण आपला जेव्हा आपण जेव्हा या ह्याच्यातनं जातो, एक वर्षाचा प्रवास आपला सगळा संपतो, त्याच्यानंतर हे जन्म आपले चौऱ्याऐंशी योनीचे चालू होतात. तर मनुष्य वीस लाख योनी आपल्याला वृक्षाचा जन्म मिळतो, वृक्ष योनीमध्ये आपल्याला राहावं लागतं. त्यानंतर नऊ लाख जन्म हे आपल्याला जलचर प्राण्यांचे मिळतात. मग त्यामध्ये मासा असेल, खेकडा असेल, कासव असेल, अजून काय असेल, नऊ नऊ लाख वर्ष त्यामध्येच आपल्याला घालवावी लागतात. त्यानंतर दहा लाख वेळा किडे मुंगी यांचा जन्म आपल्याला मिळतो. अकरा लाख वेळा पक्षी यांचा जन्म आपल्याला हवेमध्ये जे उडतात त्या पक्ष्यांचा जन्म मिळतो. वीस लाख वेळा पशुयोनीचा जन्म मिळतो, गाय, म्हैस, बैल जे कोणी आहेत त्यांचे जन्म मिळतात. त्यानुसार कर्मानुसार त्यानंतर कर्मानुसार तुम्ही या सगळ्या योनीतनं कसा प्रवास केला किंवा तुमची कर्म कशी होती यानुसार गाईचा जन्म मिळतो. देशी गाईचा जन्म मिळा मिळणं म्हणजे आपल्या सगळ्या चौऱ्याऐंशी योनीचा प्रवा प्रवास संपणं असं मानतात. म्हणून आपण गाईला देवते समान मानतो, कारण त्याच्यानंतर ते परत मनुष्य योनीमध्ये येणार असतात. आणि त्यानंतर गाईचा जन्म झाल्यानंतर आपल्याला पुन्हा चार लाख वेळा मनुष्य योनी मिळते आणि मनुष्य योनीमध्ये येऊन आपण परत परत तीच पापं करत राहतो किंवा काय. आता जे त्याच्यानंतर पितृयोनी मिळते आणि पितृयोनीनंतर मनुष्य योनी मिळते. पण हे सगळं भोगत असताना एकतर आपल्याला पितृयोनीमध्ये जावं लागतं, चौऱ्याऐंशी हजार योनी झाल्यावर पितृमध्ये जावं लागतं. देव जेव्हा आपल्याला विचारेल तुम्हाला कुठं जन्म घ्यायचा आहे, त्यावेळी त्यांना आपण उत्तर देऊ शकतो की आम्हाला या घरी जन्म घ्यायचा आहे, त्या घरी जन्म द्यायचा आहे, या आईच्या पोटी जन्म घ्यायचा आहे. ते आपली चॉईस ठेवतो देव तिथं आणि तो विचारतं आपल्याला, त्यावेळी आपण जन्म घेऊ शकतो. किंवा या जन्म मृत्यू आणि योनी या सगळ्याला कंटाळून कोणी कोणी पितृयोनीपर्यंत पोचतच नाही, तर ते प्रेत योनीपर्यंत पोचतात आणि त्याच त्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्या अवतीभोवती घुमत असतात की त्यांना त्यांच्या आयुष्यात काहीच मिळालं नसतं. म्हणजे चौऱ्याऐंशी योनी प्रवास करून सुद्धा त्यांना अध्यात्म मिळालेलं नसतं किंवा भगवंत भेटलेला नसतो, त्यावेळी ते प्रेतयोनीमध्ये जातात. मग आपल्याला कोणत्या योनीमध्ये जायचंय ते आपलं आपण ठरवा. मग चौऱ्याऐंशी हजार योनीचा हा प्रवास कसा सुखकर होतो, तर ज्यावेळी आपलं मरण येतं किंवा ज्यावेळी आपल्याला यम सांगायला येतो की मी तुला आज नेणार आहे, गरुड पुराणात हे सगळं सांगितलंय की यम येतो, त्याच वेळी माणूस एकतर कोमात असू दे कशात असू दे तर खूप रडतो, कारण त्याच्या मागं सगळं फ्लॅशबॅक सारखा पिक्चर, आपण जन्माला आल्यापासून केलेली पाप, केलेली पुण्य, केलेले कर्म हे सगळे आपल्या डोळ्यासमोर येतात. आणि त्यावेळी यम विचारत असतो की तुला मनुष्य जन्म दिला तो सुख समाधान भोगण्यासाठी, ऐश्वर भोगण्यासाठी, परमेश्वराचं चिंतन करण्यासाठी, आणि तू काय केलं? म्हणून ते आठवून आठवून खूप वेळा तुम्ही पाहिलं असेल की ज्यांचा जीव जाणार असतो त्यावेळी ती माणसं खूप रडतात. कोमात असली तरी जोराजोरात रडतात, कोमात नसली तरी सुद्धा ती जाताना जोराजोरात रडतात. असं खूप घटना विचित्र बोलतात, तो आला बघ, तो गेला बघ, तिथं आहे बघ, इथं आहे बघ. तर हे सगळं फ्लॅशबॅक त्यांना आधी दाखवलं जातं. कोणी मी असेल तरी तुम्ही असाल तरी मृत्यू हे सत्य आहे जगात, बाकी काही सत्य नाहीये. तर त्यावेळी दाखवलं जातं, म्हणून आपण त्यावेळी जी व्यक्ती जात असते वैकुंठाला ती रडत असते. आणि त्याच्यानंतर मग हे या सगळ्या प्रवासातनं आपल्याला जावं लागतं. म्हणून काय चांगलं पाहिजे, कर्म चांगली करा, कष्ट भरपूर करा, फळ चांगलं मिळेल. हा सत सगळे युग संपून कलियुग आला आहे आणि कलियुगाचा राजा कोण आहे तर केतू आहे. आणि केतू काय म्हणतो, सगळ्या युगांपेक्षा सुद्धा ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही शक्तींनी कलियुगाला जास्त महत्त्व दिलं का, तर सगळ्यांमध्ये दहा दहा, आज तुम्ही बघितलं असेल रावणानं इतके वर्ष सेवा केली तेव्हा त्यांना महादेव प्राप्त झाले, यांनी एवढे वर्ष सेवा केली त्यांना तेव्हा हे प्राप्त झाले असं. पण कलियुगामध्ये हे लिखित आहे की फक्त भगवंताचं नामस्मरण करा, तुम्हाला सगळं प्राप्त होईल. तर या दुनियेमध्ये कलियुगामध्ये सगळ्यात आपल्याला लक्झरी लाईफ आपल्याला जगायची असते, भुरळ पाडत असते आणि जगणं महत्त्वाचं आहे. मानवाचा जन्मच कशाला दिलाय? झा आपले कुत्रं, मांजर, गाया हू, झाडं हू, आपण अजून काही हू, त्यावेळी आपण कपडे लत्ते सुंदर दिसू शकतो का? नाही दिसू शकत. त्यावेळी मन असतं, जनावरांना सुद्धा मन असतं, पण ते बोलून दाखवू शकतात का? नाही बोलून दाखवू शकत. फक्त मानवाचा जन्म असा आहे की तो बोलून दाखवू शकतो, तो प्रत्येक गोष्ट हसू शकतो. हसणं ही स्माईल सुद्धा फक्त मानवालाच दिलेली आहे. रडतात तर पशुपक्षी सुद्धा, पण हसणं हे आपल्याला दिलंय. म्हणून आपल्या चेहऱ्यावरची स्माईल कधी सोडायची नाही. कर्म चांगली करत राहायची, कष्ट भरपूर करत राहायचे. आपला राहू आणि केतू खराब करून नाही घ्यायचा. कलियुगाच्या काळामध्ये राहू केतू त्याच वेळी खराब होतो ज्यावेळी तुम्ही गॉसिप करता. तर कुणाला टोमणे मारणं, कुणा चार बायका बसून ह्याचं त्याचं बोलणं, या गोष्टी जर टाळल्यात आणि त्याऐवजी जर तुम्ही का तो वेळ तुमचा कुठल्या चांगल्या कामासाठी खर्ची केलात तर तुम्हाला पुढच्या या जन्मामध्ये नक्कीच सगळ्या किंवा आहे या जन्मामध्ये सुद्धा आता फळ मिळून जातं. आता असा काळ नाही राहिला की हे सगळं नंतर भोगावं लागेल, मग आपल्याला तेलाच्या कढईत टाकतील, ते टाकतील तेव्हा टाकतील, पण आत्ता सुद्धा टाकतात देव लगेचच. त्यामुळं प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवून चांगलं वागा, चांगलं शिका, चांगलं बघा, त्यावेळी आपलं आयुष्य हे आपल्याला सुखकर होणार आहे. चांगलं दिसणं, चांगलं वागणं, चांगलं बोलणं हे कोणत्याही प्रकारचं पाप नाहीये. या गोष्टी या फक्त मानवी जन्मालाच दिलेल्या आहेत. तर या गोष्टी सगळ्या जगून घ्या. मानवाला जो जन्म दिलाय तो जगून घ्या, पण यामध्ये भगवंताचं नामस्मरण सोडू नका. मग तुमची इष्ट देवता असो, इष्ट गुरु असो, देवी असो, कुणी असो, त्याचं नामस्मरण सतत तोंडामध्ये ठेवा. जसं मी तुम्हाला कायम सांगते की माझ्या श्वासवर जातो त्यावेळी मी ओम नमः शिवाय म्हणते आणि माझा श्वास सोडते त्यावेळी मी ओम साईराम म्हणते. माझी एवढी सवय झाली की मी तुमच्याशी आत्ता बोलतीये पण इथं ओम साईराम आणि ओम नमः शिवाय हे चालू आहे. एवढी सवय जोपर्यंत तुम्हाला होत नाही तोपर्यंत तुम्ही जप करत राहा. अखंड घरामध्ये तुमच्या आवडीचा किंवा गायत्री मंत्राचा जप लावून ठेवा. घरातले वास्तुदोष पण दूर होतात, मानसिक दोष तुझा सुद्धा दूर होतात. जे क्रूर वासना आपल्या डोक्यामध्ये काही काही आलेले विचार क्रूर असतात ते सुद्धा नष्ट होतात. एवढी आपल्या हिंदू मंत्रांमध्ये ताकद आहे, हिंदू यंत्रांमध्ये ताकद आहे. तर या सर्व गोष्टींचा वापर करत जा, म्हणजे आपल्याला पुढचा हा जो प्रवास आहे सगळा चौऱ्याऐंशी योनीचा तो त्यावेळी सुद्धा आपल्याला आठवणार आहे की आपण मानवी जन्मात काय काय केले. एक झाड जरी असलं तरी त्याला आठवतं की आपण मानवी जन्मात काय काय केलेलं आहे. कधीतरी बघा तुम्ही चुकून माकून एखादं छानसं रोपटं आलेलं असतं आणि त्याच्यावर आपला पाय ठेवला जातो आणि ते जो रोपटं मरून जातं. पण ते रोपटं रोपटं नसतं, तर आपल्या मानवी जन्मामध्ये त्यांनी आपल्यासाठी काहीतरी चुकीचं केलेलं असतं. त्यावेळी त्यांना जो ज्या या तुम्हाला मी आत्ता सांगितलं वीस लाख योनीमध्ये प्रवास मिळतो, त्यातला तो एखादं रोपटं असतं की त्याला आल्या आल्याच त्या रोपट्यापासनं त्या व्यक्तीपासूनच मरण मिळतं. म्हणजे चौ-, त्या वीस लाखामधला एक त्याचा संपला की तो दुसऱ्या वृक्षात रूपांतर करतो, तिसऱ्या वृक्षात. असं हे सगळी, अ, जोडलेलं आहे. पृथ्वी जशी गोल आहे, कर्मसुद्धा गोल आहेत. कराल तिथंच येऊन परत फेडाल, अशीच कर्मसुद्धा आहेत. म्हणून कर्म चांगली करा, सतत दुसऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न करा. कुणाच्या तरी चेहऱ्यावर आपल्यामुळं स्माईल येणं याच्यासारखं कलियुगामध्ये दुसरं पुण्य नाही. तर कुठंही आपल्या दुःखांचा गाजावाजा करण्यापेक्षा सुखाचा गाजावाजा करा, म्हणजे तुम्हाला आपोआपच युनिव्हर्स सुद्धा तुम्हाला तुमच्या सुखाचा आणखीन प्रभाव देईल, आणखीन तुम्ही सुखी व्हाल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. येणार असले तीन वाजता वगैरे लाईव्हला मी, तर आधी तुम्हाला स्टेटसला टाकेल मी लाईव्ह येत आहे म्हणून, त्यावेळी येईल. बाकी सर्व गोष्टी राख्या संपत आलेल्या आहेत, तर फटाफट बुकिंग करा. अतिशय रक्षासूत्राचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलंय, आणखीन सांगते, तर रक्षासूत्र अतिशय महत्त्वाचं आहे, तर बुकिंग फास्ट करा. जर तुम्हाला हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करा. मेसेज बघायला उशीर होईल तर रागवू नका की कामच तेवढं लोड असतं, तर तुमच्यापर्यंत पोचायला थोडासा उशीर होतो आणि मला माहीत आहे माझ्या सगळ्या मैत्रिणी मला समजून घेत असतात. तर चला टाटा बाय बाय.